GK construction या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपण बाहेरील प्लास्टर संदर्भात हा व्हिडिओ पाहत आहे. तर हे बघा, हे बाहेरील प्लास्टर सुरू आहे. तिथं माल कालावला आहे, माल देणं सुरू आहे. हे माल देत आहेत, मिस्त्री प्लास्टर करतायत. तर खिडकीचा बॉक्स हो का हे अशा प्रकारे चालला आहे. प्लास्टर सुरू आहे, अजून पूर्ण झालेलं नाही, चालू प्लास्टर आहे. हा खिडकी बॉक्स वरील प्लास्टर. हे बघा, हे मिस्त्री प्लास्टर करतायत. हे बघा, हे बघा, ही मिस्त्रीची करामत आहे का? कसं माल मारतात बघा मिस्त्री. एकदा नाव सांगा, इकडे बघा एकदा. होय हो, हां, नाव सांगा एकदा तुमचं.
कोरडे मिस्त्री.
कोरडे मिस्त्री आहेत बरं का हो, हे कोरडे मिस्त्री. हे मालक आहे तिकडे बघा, हे मालक. हे नाव सांगतात का? हे हाताखालचं नाव सांगतात का?
नाव सांगा तुमचं कारभार.
नाव सांगता का तुमचं? हां.
काय माहिती?
काय म्हणता तुमचं?
नाव सांगा तिघे.
दिघे, दिघे नाव आहे तुमचं, दिघे.
दिघे, दिघे. हा. ए, एकच थर आणू का मिस्त्री? हा.
काय?
एकच थर आणायचंय का?
आता झाला असणार देव, आता झाला.
काय म्हणला?
तुमचं नाव सांगितलंच नाही की हो, तुमचं नाव सांगा.
अहो, दिघे, दिघे.
दिघे, दिघे नाव आहे बरं का ह्यांचं, दिघे नाव आहे ह्यांचं.